नमस्कार मित्रांनो, एस बी आयची एक जाहिरात आपल्याकडे आलेली आहे. नियमित आणि कंत्राटी तत्वावर विशेषज्ञ संवर्ग अधिकारी भरती. भारतीय नागरिकांकडून नियमित कंत्राटी आधारावर खालील पदसंख्या भरण्यात येत आहे. तरी याच्यामध्ये सहाय्यक डेटा संरक्षण अधिकारी यांचं एक पद आहे, कमाल वय पंचेचाळीस. व्यवस्थापक यांचं एक दोन पद आहेत, त्याचे चाळीस वय आहे कमाल वय. उपव्यवस्थापक यांचं पस्तीस आहे. याच्यामध्ये M M G S three अशी सॅलरी आहे व्यवस्थापक यांना, यांची श्रेणी आहे त्यांची, आणि M M G S two अशी उपव्यवस्थापक यांची श्रेणी आहे. ठीक आहे. पात्रता निकष, जे वय, अनुभव, नोकरीचे तपशील इत्यादी आणि शुल्क हे सगळं जाहिरात क्रमांकावर वेबसाईटवर बघायचं, बँकेच्या वेबसाईटवर लॉग ऑन करून, आणि ऑनलाईन अर्ज दाखल करायचा आहे. आणि शुल्क भरण्याची लिंक पण दिलेली आहे तिथं. काही क्वेरी असेल तर तुम्ही कॉन्टॅक्टसमध्ये पोस्ट your query या लिंकद्वारे ते भरायचं आहे. वेबसाईट दिलेली आहे, त्याच्यावरती उपलब्ध आहे. ऑनलाईन अर्ज भरण्याची व शुल्क भरण्याची तारीख आहे पंचवीस आठ पंचवीस ते पंधरा नऊ पंचवीसपर्यंत आहे. तर मित्रांनो, चांगली पोस्ट आहे, याला अप्लाय करा. एस बी आयच्या जागा आहेत. संपूर्ण जाहिरात बघितल्याबद्दल धन्यवाद. अजून नवीन जाहिराती येतील, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, महत्त्वाचा लाईक करा आणि काही शंका असतील, काही सूचना द्यायच्या असतील तर त्या कमेंटमध्ये द्या. धन्यवाद.